सांगतोय की या राज्यामध्ये म्हसवड हे चांगलं शहर असेल, त्याची तुलना चांगल्या शहरामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली होईल, एवढं या ठिकाणी ठामपणे मी की आपल्याला आता मंत्रिपदाच्या भाऊंच्या मंत्रिपदाच्या माध्यमातून चांगलं काम करण्याची संधी मिळेल. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आजपर्यंत लोकांना उणीव जाणवल्या त्या नक्कीच इथून पुढे जाणवणार नाही.
मंडळी नमस्कार, महासंवाद मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवड येथे आहे आणि म्हसवडची अ, निवडणुकीची रणधुमाळी आहे ती खऱ्या अर्थाने आता अ, चुरसपणे सुरू आहे आणि जबरदस्त निवडणूक होणार आहेत. आपल्यासोबत आज संवाद साधण्यासाठी अ, युवराज सूर्यवंशी साहेब आहेत. गेले वीस वर्ष झालं ते सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये म्हसवडकरांची जी प्रत्येक अडचण असेल किंवा प्रत्येक सुख दुःख असेल या दुःखामध्ये ते सामील होतात आणि आता ते प्रभाग क्रमांक सात मधून ते स्वतः निवडणूक लढतात. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी देखील निवडणूक लढतात. ते जे आहेत ते भाजप अर्थात कमळ चिन्हावर ते निवडणूक लढतात. त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. अ, सर काय सांगचाल, अ, तुम्ही वीस वर्ष सामाजिक क्षेत्रात काम केलं, म्हसवडकरांच्या प्रत्येक सुख दुःखात तुम्ही सामील झाला, आता पुन्हा एकदा अ, संधी मागताय, काय आव्हान करताल या सगळ्या मतदारांना?
निश्चितपणे आजपर्यंत म्हसवडकरांनी जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला मी पात्र ठरलो आणि दोघाही नवरा बायकोला या म्हसवडकरांनी आम्हाला काम करण्याची संधी दिली. ही संधी देत असताना सर्वसामान्य कुटुंबाला व्यक्तिगत जीवनामध्ये दवाखान्याचं असेल, लाईट असेल, ट्रान्सफॉर्मर असेल, मेडिकल क्षेत्रातला विषय असेल, ॲडमिशन असेल, छोट्या छोट्या गोष्टीला चोवीस तास मी लोकांसाठी काम करतो आणि ते काम करत असताना कुठेही बडे जाओ किंवा ही मी त्याचं काम केलं, याचं काम केलं, कुठेही प्रदर्शन न करता आपल्या माणसासाठी, ज्या माणसाने आपला विश्वास ठेवला, ज्या विश्वासाने आम्हाला निवडून दिलं आणि आज गेली पंचवीस वर्ष या गावानी, या भागातल्या लोकांनी जात पात न पाहता माझ्या विश्वास ठेवला. मी ज्या भागातून निवडून आलो, माझी पत्नी आली, मी दोन वेळा निवडून आलो, त्याच्यामध्ये मेजर ओबीसी समाज असताना सुद्धा कोणताही विचार न करता लोकांनी पंचवीस वर्ष अखंडपणे माझ्या विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाच्या जोरावर पुन्हा एकदा पती पत्नीला या ठिकाणी संधी दिली.
प्रेम केलं.
पत्नीची उमेदवारी ही पक्षाच्या वतीनं माननीय जयकुमार गोरेभाऊ आणि या म्हसवड नगरीचे ज्येष्ठ नेते विजय सिन्हा आणि काय प्रमुख नेत्यांच्या आग्रहाखातर आम्हाला त्या ठिकाणी सहा नंबरला सिद्धनाथाच्या चरणी त्या मंदिर परिसरामध्ये सेवा करण्याची संधी पंचवीस वर्षानंतर मिळाली आणि त्या संधीचं सोनं पुन्हा एकदा त्या भागातल्या लोकांचा विश्वास पुन्हा एकदा आम्ही निर्माण करू आणि एक वेगळी दिशा या म्हसवड शहराला देण्याचा प्रयत्न येत्या पाच वर्षामध्ये नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे चांगलं काम करू आणि महाराष्ट्रामध्ये नंबर एकचं शहर बनवण्यासाठी जी जी गोष्ट करावी लागेल, एक वेगळी नगरसेवकाची टीम आहे, एक नगराध्यक्ष, चांगले नगराध्यक्ष या ठिकाणी निवड झालेली आहे, तरुण मंडळी या ठिकाणी जयाभाऊंनी टीम तयार केलेली आहे आणि संपूर्ण टीम निवडून येण्याकरता, नगराध्यक्ष निवडून येण्याकरता जी जी पंचवीस वर्ष जे काही आमची मेहनत असेल ती सर्वस्व मेहनत या सर्व उमेदवाराच्या मा पाठीमागं आम्ही जयाभाऊंच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे उभा करू आणि दिमागदार एक विजय या ग्रामीण विकास मंत्री या नात्यानं त्यांना शोभल असा विजय आम्ही सामूहिकरित्या सर्वजण छोटा मोठा कार्यकर्ता जात पात न पाहता अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना विश्वास निर्माण करून एक इतिहास घडवू हे निश्चित.
अ, आता बघायला गेलं तर राज्यात सरकार भाजपचं आहे, केंद्रात सरकार देखील भाजपचं आहे. त्यामुळे या सरकारच्या माध्यमातून सरकारच्या केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल याच्या किंवा जयाभाऊ असतील, जयाभाऊंच्या माध्यमातून पण तुम्ही काम करणार येणाऱ्या काळात, तर काय आपलं विजन काय आहे या सरकारच्या माध्यमातून? कारण भाजपचा फायदा तुम्ही कसा घेणार आपल्या मतदारांचा?
राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, नेतृत्वाकडं मोठी धमक, काम करण्याची धमक आहे, एक चांगलं पद आहे, त्या पदाचा उपयोग आता ऐंशी कोटीची योजना मंजूर झालेली आहे, त्याचं अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे, एम I D C अंतिम टप्प्यात आहे, युवकांना काम मिळणार आहे, अनेक छोट्या मोठ्या गोष्टी केंद्र सरकारकडून निधी मोठ्या प्रमाणात बी जे पीचं सरकार असल्या कारणानं भाऊंच्या माध्यमातून उभं राहू शकतं. एक चांगला चेहरा मोहरा, एक चांगलं शहर या पाच वर्षामध्ये उभं राहू शकतं हा विश्वास आम्ही जनतेला देऊ भाऊंच्या माध्यमातून आणि त्या दृष्टीनं आम्ही काम करू.
अम, आता जे आपल्या समोरचे जे विरोधक आहेत अ, ते तुमच्या काही अ, चुकीच्या पद्धतीनं सोशल मीडिया किंवा असं अफवा पण पसरवण्याचं काम करतात, अ, त्याबद्दल मतदारांना काय आव्हान करचाल?
ज्या मतदारांनी गेले पंचवीस वर्ष माझ्या विश्वास ठेवलेला आहे त्यामुळं कोणत्याही अफवेवर माझ्यावर प्रेम करणारा या म्हसवडकर जनतेचा एकही नागरिक माझ्या ठेवलेल्या अफवावर किंवा ज्या केलेल्या आरोपावर विश्वास निश्चितपणे ठेवणार नाही याचा मला ठाम विश्वास आहे. त्यामुळे मला याबद्दल कुणालाही स्पष्टीकरण द्यावं लागणार नाही आणि बोलणारे पण बोलणार नाहीत एवढं निश्चित असं मला वाटतं. कारण काही काळी आम्ही सोबत सगळ्यांनी काम केलेलं आहे, कोण कुठं आहे काय हे सगळ्याला माहिती आहे. पण निश्चित जोपर्यंत जनता माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत मी निश्चितपणे पुढे जाण्याचा निश्चित प्रयत्न करीन. आणि आता तर काय मी भाऊंच्या सोबत काम करतो, मी त्यांचा संघर्ष होता आमचा, तो संघर्ष आम्ही आता संपवलेला आहे आणि एका नव्या उमेदीनं एक शहराचा विकास करण्याकामी आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन निश्चितपणे काम करू आणि कोणी अफवावर विश्वास ठेवू नये असं मी आवाहन करतो. आणि आमचं आम्ही काम आमचं काम बोलतंय. मी काम करणारा माणूस आहे. मी काय असा असा माणूस नाही की पोस्टरबाजी, ये उद्या ये बघतो करतो. आणि ज्या मतदाराचं, या नागरिकाचं, माझ्या म्हसवडकर जनतेचं मी जे काम केलं, ज्याचं काम केलं, त्या माणसाचा माझा विश्वास आहे. कोविड काळामध्ये अतिशय या म्हसवडकरांनी आमच्यावर विश्वास ठेवला. माझी टीम होती, काय मित्रमंडळी होती, अतिशय दिमागदार काम जे माझ्या आयुष्यात पुन्हा मला करण्याला म्हणजे पाठीमागं करायला मिळालं नाही, या जनतेची सेवा करता मिळाली आणि त्याला एक आधार देण्याचं काम आम्ही म्हसवडकरच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी मिळून केलं. तो जो काही आत्मविश्वास आहे आणि तो मिळालेला आनंद आहे, त्या आनंदास पात्र राहून आम्ही पुन्हा एकदा जनतेच्या दारात जाऊ आणि तो विश्वास संपादन करून शहराला नवी दिशेचं द्यायचं काम करू.
अं, आपण बघू शकता की या भागातला खऱ्या अर्थाने जो पाणी प्रश्न होता त्यांना आज अं, म्हणजे उद्या जत्राच आहे, खऱ्या अर्थाने रथ पण आहे. रथ असताना देखील तुम्ही बघत होता आपल्या नदीमध्ये पाणी आहे, हे खूप आनंदाची बाब आहे म्हसवडकरांसाठी किंवा पूर्ण भक्तांसाठीच. कशा पद्धतीनं जयाभाऊंचं विजन आहे, म्हणजे तुम्ही बघताय त्यांचा पडता काळ पण बघितला, संघर्षाचा काळ बघितला, अं, चारा छावण्या देखील पण तुम्ही बघितले असतील मागच्या काळातले. आता भाऊंचं मंत्रीपद आहे हे म्हसवडकरांसाठी किती महत्वाचं ठरणार आहे?
निश्चितपणे म्हसवडकरांसाठी ते फायद्याचं आहे, तालुक्याच्या फायद्याचं आहे, या युवक युवतीसाठी फायद्याचं आहे. अनेक गोष्टी यातून झाल्या. गेले अकरा महिने नदीला पाणी आहे. गेल्या कित्येक पन्नास साठ वर्षामध्ये नदीला कधीही पाणी नव्हतं आणि पाणी असल्यामुळं शेतकऱ्यांना आनंद झालेला आहे आणि इथून पुढं कायमस्वरूपी पाणी होणार आहे. ही किमया जयाभाऊंची आहे आणि त्या किमयाच्या माध्यमातूनच जयाभाऊंना या विधानसभेमध्ये या मतदारांनी पन्नास हजार मताच्या फरकाने निवडून दिलं आणि त्याच फरकाचा, त्याच विश्वासानं, त्याच ताकदीनं पुन्हा एकदा आम्ही म्हसवड नगरपालिका त्याच दिमागदारपणानं निश्चितपणे निवडून आणू आणि या नगरीचा विकास, मी पुन्हा पुन्हा सांगतोय की या राज्यामध्ये म्हसवड हे चांगलं शहर असेल, त्याची तुलना चांगल्या शहरामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली होईल, एवढं या ठिकाणी ठामपणे मी सांगतो.
ओके. शेवटचं जे म्हसवड आणि जे आपले अ, सगळेच उमेदवार असतील किंवा जे मतदार आहेत त्यांना काय आव्हान करताल की ग्रामीण ग्रामीणसह शहरातील सगळ्याच मतदार?
ग्रामीण शहरी हा भाग नाही, म्हसवड हे एक गाव आहे. छोट्या छोट्या गा वाड्या वस्त्या आहेत, पण शेवटी सर्व नागरिक एकत्र आहे. हे करत असताना आम्ही एवढंच सांगू की आपल्याला आता मंत्रिपदाच्या, भाऊंच्या मंत्रिपदाच्या माध्यमातून चांगलं काम करण्याची संधी मिळेल. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आजपर्यंत लोकांना उणीव जाणवल्या त्या नक्कीच इथून पुढे जाणवणार नाही. एक चांगलं प्रशासन, अ, जे काही लोकांचा आरोप आहे भयमुक्त प्रशासन, भय वगैरे असं काय नाही, हे सांगितलं जातं. पण आता मी सोबत गेले दोन वर्ष काम करतो, तशी काय वस्तुस्थिती नाही. मला आलेला अनुभव आहे आणि त्या अनुभवातून चांगलं काम, विजन आहे भाऊंच्याकडे, एक चांगलं विजन आहे आणि त्या विजन माध्यमातून या गावाचा विकास आणि काम करण्याची धमक आहे. मी जवळून बघितलं, अतिशय चांगल्या कामाची त्यांची पद्धत आहे. सर्वसामान्यांना डायरेक्ट भेटणारा नेता आहे आणि एवढा मोठा व्याप असताना सुद्धा आपल्या सामान्य मतदारावर, आपल्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवणारा नेता आहे आणि असा नेता या ठिकाणी लाभलेला आहे आणि त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी वाटचाल निश्चितपणे आम्ही सर्वजण वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हा चांगलं काम करेल. लोकांना एक एक निश्चितपणे मतदान यावेळेस दिल्यानंतर की पश्चाताप होणार नाही किंवा ज्या काही गोष्टी घडल्या त्या परत घडणार नाहीत, याप्रमाणे आम्ही काम करू आणि लोकांना एक आत्मविश्वास निश्चितपणे देऊ आणि त्या माध्यमातून आपण पुढं काम करत राहू.